पर्यटनाच्या दृष्टीनं पाणबुडीचा जो प्रकल्प आपल्या इथे होणार होता, कोकणात तो अतिशय महत्त्वाचा होता. खूप वर्षापासून, दिवसापासून त्याच्याविषयी तयारी चालू होती, परंतु राज्याचं पर्यटन विभाग आणि त्याच विभागातील MTDC म्हणजे पर्यटन विकास महामंडळ, ही प्रशासकीय यंत्रणा आणि हे मंडळ यांच्या समन्वयाच्या अभावामुळे हा प्रकल्प गुजरातला जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. इकडे रिफायनरी येण्यासाठी कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण प्रयत्न करताय, विदाऊट परवानगी लोकांच्या जमिनीची पूर्ण चाचणी घेत आहे आणि एकीकडे पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला जाऊ पाहतोय. मला झोपलेलं सरकार आहे. कोकणाला न्याय द्यायचा, न्याय द्यायचा, हे कोकणाचे प्रकल्प गुजरातला न्यायचे आणि रिफायनरी आणायच्या, लोकांच्या जमिनी हडप करायच्या. ज्या कोकणाची नैसर्गिक संपत्ती त्याच्यामध्ये पाणबुडीचा प्रकल्प पर्यटकांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, परंतु सरकारमध्ये याच्यात समन्वयाचा अभाव आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.